तुलाच आता पुढे यायचे,
तुलाच आता पुढे यायचे,
तुलाच आता पुढे यायचे, देश घडवण्या तयार हो, मतदानाने देशाचे भवितव्य ठरवण्या तयार हो.
प्रलोभने वा दबाव येवो, कुणा पुढेही झुकू नको. लोकशाही ही तुझीच आहे, कर्तव्याला चुकू नको.
ये पुढे मतदान कर, लोकशाहीचा सन्मान कर. ये पुढे मतदान कर, लोकशाहीचा सन्मान कर. जरी भिन्न जाती धर्माचे, वेगवेगळ्या भाषांचे,
समान तरीही आपण सारे नागरिक या देशाचे.
नमस्कार, आम्ही Kalyani English Medium School, Agashivnagar आपल्यासमोर पथनाट्य सादर करत आहे. पथनाट्याचा विषय आहे मतदान जनजागृती.
गोल मोठा करा की. शिवराज मोठा गोल करा.
लोकशाही म्हणजे काय? लोकशाही म्हणजे निवडणुकीत बोटाला शाई लावतात तीच म्हणजे लोकशाही. नाही, आता मी सांगते. लोकशाही म्हणजे लोकांनी लोकांसाठी चालवलेले राज्य म्हणजे लोकशाही.
आवाज मोठा काढा ना. Big circle.
काका चला, काकू चला, मामी मामा चला, ताई चला, दादा चला, आजी आजोबा तुम्ही पण चला. चला चला जाऊया, मतदान करायला जाऊया. ओ काकू, मुलगी 18 वर्षाची झाली की लग्नाची घाई. आधी तिचं नाव मतदान यादीमध्ये तर नोंदवा.
मोठा सर्कल.
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम!